कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील बऱ्याच गावांमध्ये विद्यार्थ्यांसाठी शाळेच्या वेळेत विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्याने जादा बसेस सुरू करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जगदीश खरे यांनी निवेदनाद्वारे केली असून या आशयाचे निवेदन कळवण आगार व्यवस्थापनाला दिले आहे. तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील नाळीत, इंशी, देसराणे पाडा व देसराणे या खेडेगावातून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जयदरवरून येणाऱ्या बसमध्ये जागा भेटत नसल्यामुळे विद्यार्थ्यांची खूप मोठी गैरसोय होते. बस भेटत नसल्यामुळे विद्यार्थी कोणत्याही खाजगी वाहनाला हात देऊन भेटेल त्यावेळेस प्रवास करून शाळेत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. परंतु हा खाजगी वाहनांवर केलेला प्रवास विद्यार्थ्यांसाठी धोक्याचा असून खाजगी वाहन चालक विद्यार्थ्यांकडून अव्वाच्या सव्वा भाडे आकारून विद्यार्थ्यांची फसवणूक करतात. शाळेतील विद्यार्थ्यांचा त्रास कमी होण्यासाठी जादा बस सकाळी साडेदहा व सायंकाळी साडेपाच वाजता कळवण आगार व्यवस्थापकांनी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून द्यावी. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जगदीश खरे यांनी आगार व्यवस्थापनाकडे केली असून तात्काळ जादा बसेस उपलब्ध करून विद्यार्थ्यांची गैरसोय थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी समाधान इंगळे, नरेंद्र गरुड, अभिमान दानी आदींसह शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान कळवण आगार व्यवस्थापक बेलदार, सहाय्यक व्यवस्थापक लवारे व वाहतूक नियंत्रण मोतीराम पवार यांनी अतिशय सहकार्याची भावना दाखवून लवकरात लवकर विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, कळवण.